आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा. राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले. जाणून घ्या मतदान व निकाल कधी लागणार. राज्यातील महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय. त्यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं आज घोषणा करण्यात आली आहे. नामनिर्देशन 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर स्वीकारण्याचा कालावधी. छाननी 31 डिसेंबर 2025. उमेदवारी माघारीची मुदत 2 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2025. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी 2025. आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. ही आचारसंहिता डिझास्टरसाठी आडकाठी राहणार नाही. एकूण महानगरपालिका 29, एकूण जागा 2869, महिला 1442, जाती 341, अनुसूचित जमाती 77, नागरिकांचा मागास प्रवर्ग 759. 1 जुलै 2025ची मतदार यादी वापरली जाणार. या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी वापरण्याचा निर्णय आयोगानं घेतलाय. मतदार यादीत दुबार नावे असणाऱ्या मतदारांच्या नावापुढे डबल स्टार चिन्ह असेल. या मतदारांना कोणत्याही एका मतदान केंद्रावर मतदान करता येईल. संभाव्य दुबार मतदारांच्या घरी जाऊन पाहणी केली जाईल, असंही ते म्हणाले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून 200पेक्षा अधिक अधिकारी आहेत, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 700पेक्षा जास्त नेमण्यात आले आहेत. 1,96,000 कर्मचारी निश्चित करण्यात आले आहेत. मतदान समाप्तीच्या 48 तास आधी प्रचाराला निर्बंध राहील. 28 महापालिका या बहुसदस्यीय. बृहन्मुंबई महापालिकेत एक सदस्यीय प्रभाग आहे, त्यामुळं येथील मतदारांना एक मत द्यावं लागेल. 28 महापालिका या बहुसदस्यीय. बृहन्मुंबई महापालिकेत एक सदस्यीय प्रभाग आहे, त्यामुळं येथील मतदारांना एक मत द्यावं लागेल. 28 महापालिका या बहुसदस्यीय आहेत. बहुतांश महापालिकेत एका प्रभागात चार उमेदवार निवडून द्यायचे, काही प्रभागात पाच व काही ठिकाणी तीन उमेदवार असतील. त्यामुळं या 28 महापालिकात मतदारांना एका प्रभागात साधारण 3 ते 5 मतं द्यावं लागतील, असं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितले आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.